मी प्रकाश वाघ आणि आजचा ब्लॉग मी तुम्हाला दाखवणार आहेत. म्हणजे हे टुटो फुटो मोबाईल आहेत ना, ते पण मी एक म्हणजे खराब म्हणजे फेकून देत नाही, त्याच्यामधून पण मी भांडी घेणार आहेत, तर ते तुम्हाला मी दाखवतो. आणि केसावर पण फुगे म्हणजे केसावर पण भांडी भेटतात. हे बघा, असं मोबाईल आहेत.
व्हिडिओ बनवून राहिला का काय?
हा, यूट्यूबवर आहेत.
का बरं? हा ना.
हा, तसं तुम्हाला भांडी भेटतील, केसावर पण भेटतील. हे बघा, बरेच सारे भांडे आहेत. हे बघा,
तिकडून ये ना.
तर मला हा एक पाहिजे. हां, तर बघा, असं तीन भांडी भेटलेलं आहेत, तीन मोबाईलवर तीन भांडी भेटलेलं आहे. तर तुम्ही पण म्हणजे कोणी पण असतील ना, तर असं मोबाईलमध्ये खराब म्हणजे झालेलं म्हणजे ते चालू आहे, एवढं खराब नाही, पण मी ते दिलेलं आहेत भंगारमध्ये. हे बघा, असे तीन मला भेटलेले आहेत. तर तुमच्याकडं पण मोबाईल असं असतील तर तुम्ही पण फेकून देऊ नका, म्हणजे त्याच्याकडून तुम्ही पण म्हणजे म्हणजे असं कचऱ्यामध्ये तुम्ही फेकून द्याल तर त्याचा पण तुम्ही इन्व्हेस्टमेंट करा. असं असं भांडी काही तुम्हाला घेता येतील त्याच्यावरती.